जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी
राम कृष्ण हरी जय जय राम.
पडला हाती तरी झाली हे निश्चिंती, तरी झाली हे निश्चिंती, तरी झाली हे निश्चिंती.
हे सापडला हाती तरी झाले निश्चिंती, तरी झाले निश्चिंती, तरी झाले निश्चिंती.
नाही धावा घेत मना,
हरी धावा घेतो मना,
नाही धावा घेत मना,
नाही धावा घेतो मना,
नाही धावा घेत मन, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान.
हे नाही धावा घेता मना, इंद्रियाचे समान, इंद्रियाचे समान, इंद्रियाचे समान.
सांडिला हेवा अवघा संचिताचा ठेवा, अवघा संचिताचा ठेवा, अवघा संचिताचा ठेवा.
वागणे हेवा अवघी संचिता का देवा, अवघा संचिता का देवा, अवघा संचिता का देवा.
नाही धावा घेत मना,
नाही धावा घेता मना,
नाही धावा घेत मना,
नाही धावा घेता मना,
नाही धावा घेत मन, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान.
हे नाही धावा घेता मना, इंद्रियाचे समान, इंद्रियाचे समान, इंद्रियाचे समान.
तुका म्हणे काम निरसुनिया घेतो नाम, निरसुनिया घेतो नाम, निरसुनिया घेतो नाम.
हे तुका म्हणे पाप निरसोनिया घेते ताप, निरसोनिया घेते ताप, निरसोनिया
ताप.
नाही धावा घेत मन,
नाही धावा घेत मन,
नाही धावा घेत मन,
नाही धावा घेत मन,
नाही धावा घेत मन, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान.
नाही धावा घेता मन, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान, इंद्रियाचे समाधान.
विठोबा रखुमाई,
हरी हरी विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठ्ठल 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 विठ्ठल. माईक चालू करा.
पंढरीनाथ की जय, माऊली ज्ञानेश्वर
भगवान महाराज की जय,
जगद्गुरु तुकाराम
महाराज की जय,
सद्गुरु जोग महाराज विठ्ठल विठ्ठल
की जय. विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
प्रभु रामचंद्र
चंद्र भगवान की जय, देव की जय, हनुमान की जय, सब संतन के जय.
उमापती महादेव पवन सुत हनुमान बोलो रे बाई
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल.
सापडला हाती, सापडला हाती तरी झाले निश्चिंती, नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. सांडीला हेवा अवघा संचिताचा ठेवा, नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. तुका म्हणे काम निरसोनिया घेतो नाम, नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. पांडुरंगा करू प्रथम नमन,
प्रथम नमन
पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करो प्रथम नमन.
दुसरे चरण संताचे,
दुसरे चरणा संतांचिया.
ओ सरे चरण संताचिया, ओ सरे चरण संताचिया.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार.
बाबाजी सद्गुरु दास तुका,
बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्बुजतेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. सेवे लागी सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा, यावरी न करावा अव्हेरू. काय माझी वाणी मानेल संतांसी, रंजव चित्तासी आपुलिया. माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण श्री गुरूंचे, ते नमस्कारो नियत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल
सापडला हाती, सापडला हाती तरी झाली हे निश्चिंती, नाही धावा घेत मन इंद्रियांचे समाधान. अनंत कोटी ब्रह्मांड नायक जगदाधार पंढरीधीश पांडुरंग परमात्मा कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती श्री ज्ञानोबाराय वैराग्य राग रसिक जगदवंदने जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज, स्वानंद सुखनिवासी सद्गुरु जोग महाराज आणि अखिल संत मांदियाळी यांच्या चरणारविंदी सेवा समर्पित करण्याकरता निवडलेला अभंग विश्ववंद्य विश्वसंत विश्वोद्धारक विश्वकल्याणमूर्ती श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यातील चार चरणाचा एक चिंतनीय असा अभंग असून या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय आमच्या जीवनातली चिंता कशामुळे नष्ट झाली याचं रहस्य प्रतिपादन करून सांगतात. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
भगवंताच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने समस्त ग्रामस्थ मंडळी, समस्त भजनी मंडळी, सप्ताह समिती मंडळ यांच्या अतिकुशल अशा नेतृत्वाने हरिभक्तीपरायण परमस्नेही गुरुबंधू मनोहरजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने श्री विठ्ठल भजनी मंडळ, कापडणे ग्रामस्थ मंडळ या सर्वांच्या आयोजनातून, संयोजनातून, त्याचप्रमाणे अध्यक्ष आहेत श्री रावण पंडित माळी, श्री सुरेश भाऊराव पाटील, श्री चुळामन सीताराम पाटील सचिव आणि भजनी अध्यक्ष, खजिनदार आहेत श्री टी के वाणी, सल्लागार प्रमोद सहादू माळी, पुजारी आहेत श्री कालिदास पुरुषोत्तम जोशी बाबा. ही सर्व मंडळी, सप्ताह समिती मंडळ, समस्त ग्रामस्थ मंडळी, श्री विठ्ठल भजनी मंडळ आणि महाराजांच्या अतिकुशल अशा मार्गदर्शनाने गेल्या 23 वर्षापासून अखंडितपणे आणि अव्याहतपणे चालू असणारा आपला हा अखंड हरिनाम संकीर्तन सप्ताह या वर्षी आपण 24व्या वर्षामध्ये पदार्पण केलंय आणि 24व्या वर्षाची ही 6व्या क्रमांकाची सेवा समस्त सप्ताह समिती मंडळ, समस्त भजनी मंडळ यांच्या वतीने आमचे गुरुबंधू हरिभक्तीपरायण मनोहरजी महाराज यांच्या संपर्कातून माझ्यासारख्या सामान्य माणसाकडे ही सेवा प्राप्त झाली. भगवान परमात्मा जशी बुद्धी देतील तसं आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. आज ही सर्व परमस्नेही गुरुबंधू मंडळी कीर्तनामध्ये उत्साह वाढवण्याकरता, रंग भरण्याकरता उपस्थित आहेत.
मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण महेश महाराज, मृदंगाचार्य हरिभक्तीपरायण अरुण महाराज, गायनाचार्य हरिभक्तीपरायण चेतन महाराज, गायनाचार्य हरिभक्तीपरायण कपिल महाराज आणि ज्यांच्या नेतृत्वाने मार्गदर्शनाने उत्सव सुरू आहे गायनाचार्य हरिभक्तीपरायण मनोहरजी महाराज, गावातील भजनी मंडळी, बालगोपाल भजनी मंडळी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण अगदी वेळेमध्ये सेवा संपन्न करणार आहोत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.